सत्तावीस जून रोजी जालना जिल्ह्यातील स्वाभिमानी पक्ष व स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या उमेदवारांची घोषणा जालना येथे कार्यकारिणी बैठकीत करण्यात आली. भोकरदन विधानसभा मतदारसंघासाठी मयूर बोर्डे यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आले. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने राज्यात पन्नासपेक्षा अधिक जागा लढवणार असल्याची घोषणा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजू शेट्टी यांनी केली होती. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा कार्यकारिणी बैठक जिल्हाध्यक्ष सुरेश काळे यांच्या अध्यक्षतेखाली गुरुवार रोजी जालना येथे संपन्न झाली. या बैठकीत मराठवाड्यातील पहिल्या उमेदवाराची घोषणा आज जालन्यातून करण्यात आली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा कार्यकारिणी बैठक जालना येथील एका हॉटेलमध्ये आयोजित करण्यात आली होती. शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकरी आर्थिक विवंचनेत सापडला आहे. शेतकरी कर्जबाजारी झालाय. त्यामुळे शेतकऱ्यांचे सर्व कर्ज माफ करून सातबारा कोरा करावा या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतराव नाईक शेतकरी कर्जमुक्ती अभियान एक जुलैपासून राज्यभर राबवण्यात येणार आहे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याच्या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना रस्त्यावर उतरणार आहे. तसेच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटना स्वबळावर लढवण्याची घोषणा माजी खासदार राजू शेट्टी यांनी नुकतीच बारामती येथील राज्य कार्यकारिणी बैठकीत केली आहे. त्या अनुषंगाने मराठवाड्यातील जालना जिल्ह्यातील भोकरदन विधानसभा मतदारसंघाच्या उमेदवाराची घोषणा जिल्हा कार्यकारिणी बैठकीत करण्यात आली. भोकरदन विधानसभा मतदारसंघासाठी मयूर बोर्डे यांच्या नावावर शिक्कामोर्तब स्वाभिमानीच्या संस्थापक अध्यक्ष राजू शेट्टी यांनी केले. या जिल्हा कार्यकारिणी बैठकीला स्वाभिमानी पक्षाचे जिल्हाध्यक्ष साईनाथ चिन्नदोरे, स्वा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुरेश काळे, जिल्हा सचिव पांडुरंग गटकळ, राज्य कार्यकारिणी सदस्य शिवाजी भोसले, विधानसभा उमेदवार मयूर बोर्डे, काकासाहेब साबळे, तालुकाध्यक्ष उमेश पाष्टे, गणेश राजपिंडे, सुभाष भोपळे, प्रदीप नरवाडे, शरद पंडित, राजू बनकर, समाधान गाडवे, किशोर पंडित, बाबासाहेब द दखने, भारत उंडे, सुनील कवडे आदींची उपस्थिती होती. भोकरदन विधानसभेचे उमेदवार मयूर बोर्डे यांच्या विजयाचा संकल्प करून सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी कामाला लागावे असे आवाहन जिल्हाध्यक्ष सुरेश काळे यांनी पदाधिकाऱ्यांना यावेळी केले. यावेळी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष व भोकरदन जाफराबाद विधानसभा उमेदवार मयूर बोर्डे यांनी प्रतिक्रिया दिली. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी सुनील भारती, जालना.
दादा, मला काय सांगाल की अ, तुमची जिल्ह्याची आज कार्यकारिणीची बैठक झालेली आहे, या बैठकीत तुम्ही काय निर्णय घेतलेला आहे?
नुकत्याच झालेल्या बारामती येथे संपन्न झालेल्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या राज्य कार्यकारिणी बैठकीमध्ये आदरणीय राजू शेट्टी साहेबांनी घोषित केलेले की एक पन्नासपेक्षा अधिक विधानसभा स्वाभिमानी स्वबळावर लढणार आहे. त्याच अनुषंगाने आज जिल्हा कार्यकारिणीची बैठक होऊन मराठवाड्यातील पहिली उमेदवाराची घोषणा ही जाफराबाद विधान जाफराबाद भोकरदन विधानसभा मतदारसंघाच्या उमेदवाराची करण्यात आलेली आहे आणि यावर सगळ्यांचं शिक्कामोर्तब होऊन आमचे सहकारी मयूरभाऊ बोर्डे यांच्या नावाची शिफारस करण्यात आलेली आहे आणि ती राजू शेट्टी साहेबांनी मान्य करून त्याच दिवशी घोषणा केलेली होती. आज राज्य कार्यकारिणीमध्ये त्यावर शिक्कामोर्तब करण्यात आलेला.
अ, जिल्ह्यात अशा एकंदरीत तुम्ही किती जागा लढवणार आहेत, मराठवाड्यात किती लढवणार आहे आणि महाराष्ट्रात त्या जागा कोणकोणत्या असणार आहेत?
मरा महाराष्ट्राच्या जर विचार केला तर पन्नासपेक्षा अधिक जागा स्वाभिमानी लढणार आहे आणि मराठ मराठवाड्यामध्ये वीस एकवीस जागा स्वाभिमानी स्वबळावर लढणार आहे. जिल्ह्यात जाफराबाद भोकरदन आणि बदनापूर, बदनापूरचा विषय अजून चर्चेत आहे, त्यामुळे तो ज्यावेळेस अंतिम होईल त्यावेळेस आपल्याला अवगत करण्यात येईल. परंतु सध्या तरी मराठवाड्यातली पहिली जागा ही जाफराबाद भोकरदनची आज जाहीर झालेली आहे आणि त्याच्यावर आदरणीय राजू शेट्टी साहेबांनी शिक्कामोर्तब केलेला आहे.
ओके.
बस बस.
द्या.